केली पाहिजे आपण. त्यामुळे माझी फार अपेक्षा आहे, मी स्वतः पुढच्या महिन्यापासून राज्याचा दौरा करणार आहे, कारण का मला असं वाटतं की राज्याची परिस्थिती खरंच गंभीर आहे आज. अहो, ज्या Hagawane कुटुंबांना मी माझ्या लोकसभा मतदारसंघ माझ्या 3 इलेक्शनला त्या कुटुंबांनी काम केलंय, मला विश्वासच बसत नाही की ज्या पांडुरंग आपले Hagawaneजी, ज्यांनी आदरणीय पवार साहेब, नाना नवले यांच्यावर 5 दशकं काम केलं, अतिशय सुसंस्कृत काँग्रेसच्या विचाराचं कुटुंब, काय झालंय त्या कुटुंबामध्ये? शिकलेलं घर, त्यांची सून आज ती आत्महत्या करते हुंड्यासाठी. ह्या maharashtra आपल्याला हवाय. आपली नैतिक जबाबदारी नाही पक्ष म्हणून की हुंडामुक्त maharashtra करायची. काय फक्त सत्तेमध्ये जा एवढंच आपलं लक्ष आहे. चला आज निर्णय घ्या सगळ्यांनी की आजपासून पूर्ण ताकदीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्या सामाजिक प्रश्नांसाठी राखीत उठेल आणि शून्यातून प्रश्न. आणि काय वेळ लागतो, maharashtra फिरूया ना, लोकांपर्यंत जाऊया. वाढव ज्याचा उल्लेख निलेश लंकेंनी केला, साहेब गाडीतून का फिरतात? आजकाल सगळ्यांचे फोटो येतात बाई त्या रीलमध्ये, कोण कुठल्या विमानातून उतरतंय, हेलिकॉप्टर, काय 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 येतंय. खरंच आहे, सत्तेमध्ये तर विचारूच नका. आता त्याच्यावर मी आज बोलणार नाही, व्यासपीठ नाही आणि त्यांच्यावर टीका करायला मी आज उभी नाही राहिलेले, पण हे अस्वस्थ करणारी परिस्थिती आहे. जर राज्यात जर विमानाने फिरत असेल तर त्याला माहितीच नाही ना प्रजाची हाल चाललेत काय. त्यामुळे लोकांच्या अंतःकरणात जाऊन, घरात, वाव वाडी वस्तीवर जाऊन बघा काय परिस्थिती झाली. तो फहाद म्हणला होता, राखीताईंना विचारा अर्बनायझेशनचे काय होते, त्या राखीताई रोज मुंबईत आंदोलन करतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा गांभीर्याने तुम्ही विचार करा. मला पुढे जायचंय, साहेबांचंही भाषण आहे, त्याच्यामुळे फार मी भाषण करणार नाही आज, पण पुढच्या वेळेस जेव्हा भेटू तेव्हा एक 15 दिवसामध्ये माझाही राज्याचा दौरा पुढे कसं जायचं, वर्षाच्या मीटिंग, ट्रेनिंग प्रोग्राम ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला कळवली जाईल. पण एकच शेवटी जाताना सांगू इच्छिते की जेव्हा मी ऑपरेशन सिंदूरच्या ह्या कामासाठी गेले, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. मला एक माझं भाग्य की फुल ना फुलाची पाकळी, पण या देशाचे परराष्ट्र मंत्री कैलासवासी यशवंतराव चव्हाण म्हणून त्यांना परदेशी जायची संधी मिळाली देशाच्या वतीने. हे छोटंसंच असेल माझं, पण त्याच विचारांचा वारसा घेऊन मला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने देशाचं नेतृत्व करून परदेशात जायची 4 राज्यात देशांमध्ये संधी मिळाली. हे माझं भाग्य आणि तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांचं, नेत्यांचे आशीर्वाद आहेत म्हणून मला ही संधी मिळाली. पण एक गोष्ट मला जाणवली तिथे की ज्या ज्या देशांमध्ये मी गेले त्या देशात पहिला प्रश्न मला विचारायचे ते की तुमचा महात्मा गांधींचा तुमचा देश आहे, आम्हाला फक्त तुमच्या देशात कोण आठवतं तर पंडित जवाहरलाल नेहरू आमच्याकडे येऊन गेले होते, त्यांनी केलेलं भाषण आजही आमची लोक वाचतात. इंदिराजींसारखं नेतृत्व ह्याच भारताने दिलं, काय आयर्न लेडी होती, त्यांच्याबद्दल आम्हाला अजून काहीतरी सांगा. म्हणजे आजही परदेशात तुम्ही गेला तरी आदरणीय मोदीजींबद्दलही चांगलंच बोलले, हा गैरसमज नसावे, पण त्याचबरोबर जेव्हा ते माननीय प्रधानमंत्र्यांची विचारपूस आणि शुभेच्छा देत होते तेव्हा प्रधानमंत्र्यांबरोबर आणि कोटी आपली जनतेबरोबर ते महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू आणि इंदिराजींबद्दलही बोलत होते, हे आपल्याला विसरून चालणार. आणि जगामध्ये Egypt, South Africa, Ethiopia, Qatar या सगळ्या देशांमध्ये, आणि हा अनुभव मला नाही आला, साती अध्यक्षांशी मी बोलले, साती जे ग्रुप्स होते साती ग्रुप्सचा हो अनुभव आला. त्यामुळे हे विचार, हे जे महात्मा गांधींचे विचार आहेत तेच घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि तो महाराष्ट्र ती विचारधारा घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा भरारी घेईल, लढेंगे और जीतेंगे. त्यामुळे त्याची तुम्ही काही काळजी करू नका. आज प्रशांत दादा तुमच्या सगळ्या पुण्याच्या टीमच्या प्रयत्नातून माननीय जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली अतिशय उत्तम हा कार्यक्रम आज इथे झाला. आज फक्त मला आणि बाप्पांना लवकर निघायची परवानगी आपण द्यावी आणि या सगळ्या खासदारांचं मी पुन्हा पुन्हा कौतुक करते, फौजियाताईंचंही, की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पार्लमेंटमधला सगळ्यात हाय परफॉर्मिंग पक्ष आहे, याचा सार्थ अभिमान मला आहे, या सगळ्यांचा मला अभिमान आहे. पुन्हा एकदा 26 वर्ष पूर्ण झाल्याच्या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन पांडुरंगाला एवढीच प्रार्थना करते, बाबा चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेला माझा शेतकरी त्याला न्याय मिळू दे, एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.